लाल किल्ल्याजवळ काल संध्याकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी दिल्ली मेट्रो स्टेशनच्या गेट नंबर वनच्या समोर जो एक कारमध्ये बॉम्ब ब्लास्ट झाला. सुरुवातीला याच्याबद्दल बोललं जात होतं की हा एक कारमधल्या फ्युएलचा ब्लास्ट असेल किंवा सी एन जी ब्लास्ट असेल, पण आता त्याच्याबद्दलची जी माहिती समोर येते आहे, त्याचबरोबर ज्या पद्धतीचा हा ब्लास्ट होता, ज्या पद्धतीचे फोटो त्याच्यानंतर समोर आले, हे सगळं बघितल्यानंतर आता लक्षात आलेलंच आहे की हा फक्त सी एन जी किंवा फ्युएलचा ब्लास्ट नव्हता, तर हा एक पूर्णपणे केलेला अतिरेक्यांनी केलेला बॉम्ब ब्लास्ट होता. आतापर्यंत याच्यात अनेक डिटेल्स अवेलेबल झालेले आहेत. त्यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या बॉम्ब ब्लास्टचं pulwama connection समोर आले. ही गाडी जी वापरली गेली ती शेवटी ज्या व्यक्तीच्या नावावर होती तो व्यक्ती पुलवामामधला होता आणि त्या व्यक्तीच्या काही नातेवाईकांना आता अटक केलेली आहे. या कार ब्लास्ट बद्दलच्या अनेक डिटेल्स आता अवेलेबल आहेत. जेवढ्या अवेलेबल झाल्या त्या आम्ही तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगतोय. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. या ब्लास्टसाठी ज्या गाडीचा वापर केला होता ती होती हरियाणा पासिंग गाडी, म्हणजे दिल्लीमध्ये दिल्लीच्या शेजारी असणाऱ्या गुडगावमध्ये हरियाणा सव्वीस म्हणजे H R twenty six C E शहात्तर चौऱ्याहत्तर हा त्या गाडीचा नंबर होता. या गाडीचा वापर करण्यात आला. I twenty ही गाडी होती. ही गाडी शेवटी होती उमर नावाच्या व्यक्तीची, मोहम्मद उमर असं त्याचं नाव आहे आणि हा व्यक्तीच पुलवामाचा होता. सर्वात पहिल्यांदा ही गाडी होती सलमान नावाच्या व्यक्तीची, त्याच्याकडून ती गाडी अनेक वेळा ट्रान्सफर झाली. सलमानकडून ती नदीमला विकली गेली, त्यानंतर रॉयल कार प्लाझाला विकली गेली, त्यानंतर तारिक नावाच्या व्यक्तीला विकली गेली आणि शेवटी मोहम्मद उमर नावाच्या एका डॉक्टरला विकली गेली. डॉक्टर म्हटल्यानंतर तुमच्या डोक्यात एक गोष्ट लक्षात येईल की मागच्या दोन तीन दिवसामध्ये भारतातल्या वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे फरीदाबादमध्ये, लखनौमध्ये आणि गुजरातमध्ये ज्या काही आठ नऊ दहशतवाद्यांना अटक करण्यात आली, हे दहशतवादी जैश ए मोहम्मद आणि अन्सार गझवातुल हिंद या दहशतवादी संघटनांशी संबंधित होते. ज्यांना अटक करण्यात आलेली आहे हे सगळे कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं उच्च शिक्षित होते. यातले तीन लोक हे डॉक्टर होते आणि दोन हजार नऊशे किलोची स्फोटकं एकूण या सगळ्यांच्याकडून आपण जप्त केलेली होती पोलिसांनी. त्यानंतर हा सगळा अपघात काल संध्याकाळी हेस्टिली घडला, म्हणजे अगदी घाई गडबडीत हा अपघात घडवला गेला. अन्यथा मोठ्या स्केलवरती जवळजवळ दोन हजार नऊशे किलो स्फोटकं वापरून एक मोठा ग्रँड ब्लास्ट घडवायचा प्लॅन या दहशतवाद्यांचा होता. पण हे सगळं होत नाही आहे हे लक्षात आल्यानंतर डॉक्टर मोहम्मद उमर जो या बॉम्ब ब्लास्टमध्ये स्वतः मारला गेलाय, जो एकटाच या I twenty गाडीमध्ये बसला होता आणि ही गाडी चालवत होता. ही गाडी जवळजवळ साडेतीन तासासाठी एकाच जागेवर पार्क केलेली होती. म्हणजे दिल्लीच्या लाल किल्ल्यापासून काही अंतरावरती तीन वाजून एकोणीस मिनिटांपासून सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत सलग साडेतीन तास गाडी एकाच जागेला उभी होती. पण सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांना ती गाडी पार्किंगमधून काढली.
आणि ती लाल किल्ल्याच्या बरोबर समोर आणली ज्या सिग्नलवरती हा बॉम्ब ब्लास्ट झाला. कारण लाल किल्ल्याच्या समोर नेहमी तिथं कायम गर्दी असते आणि बरोबर लाल किल्ला आणि या बाजूला जो चांदणी चौकाकडे रस्ता जातो तो रस्ता आहे आणि त्याच्याबरोबर सेंटरच्या सिग्नलवरती आणून या गाडीचा ब्लास्ट केला गेला. या गाडीमध्ये सगळं डेटोनेट करायचं वगैरे सगळं काम याच मोहम्मद उमर या व्यक्तीने केलं. यासाठी कोणती स्फोटकं वापरले त्याच्याबद्दलची माहिती आलेली आहे. अमोनियम नायट्राइट फ्युएल ऑइलचा वापर केला गेला होता. या अमोनियम नायट्राइट संबंधितच स्फोटकं दोन हजार नऊशे किलो होती जी सापडली होती. त्यामुळे या सगळ्यांची लिंक लागते आहे. हा ब्लास्ट का घडवला गेला आणि दिल्लीच्या लाल किल्ल्याच्या समोर अचानकपणे हा ब्लास्ट केला गेला, कारण दहशतवाद्यांचं जे सगळं नेटवर्क होतं ते सगळं उद्ध्वस्त होतं की काय असं मागच्या काही दिवसांमध्ये लक्षात आलं होतं. कारण दोन तीन दिवसांमध्ये गुजरातमध्ये एटीएसनं काही अटक केल्या, दिल्ली, हरियाणा आणि उत्तर प्रदेश पोलिसांनी लखनौमध्ये, फरीदाबादमध्ये अटक केल्या. ह्या सगळ्या घडल्यानंतर हा जो सगळा दहशतवाद्यांचा प्लॅन होता तो सगळा उद्ध्वस्त होईल आणि कुठलीही घटना होणार नाही, सगळी स्फोटकं पोलिसांच्या ताब्यात जातील ही भीती बाळगून मूळचा पुलवामाचा असणारा डॉक्टर मोहम्मद उमर हा दिल्लीतल्या फरीदाबाद जवळच्या डॉक्टर अल फला मेडिकल कॉलेजमध्ये शिक्षक म्हणून काम करत होता. म्हणजे तिथं तो डॉक्टर पण होता आणि तो टीचिंग पण करायचा. अशा पद्धतीचं काम करत असताना आणि त्याचे काही सहकारी म्हणजे फरीदाबादमधून ज्या डॉक्टरला पकडलं गेलं ते डॉक्टर गेनू हे सुद्धा जम्मू काश्मीरचे होते. अशा काही लोकांना अटक झाल्यानंतर हेस्टीली हा निर्णय घेण्यात आला की जे आपल्याकडे आता सामान उपलब्ध आहे त्याचा वापर करून काहीतरी करूया, अन्यथा सगळंच काही पोलिसांच्या ताब्यात जाईल. आतापर्यंत दिल्लीमध्ये झालेल्या या कार बॉम्ब ब्लास्टमध्ये नऊ लोकांचा मृत्यू झाला आहे, ज्यापैकी आठ लोकांची ओळख पटलेली आहे आणि एका व्यक्तीची ओळख पटलेली नाही. याशिवाय जवळजवळ तीस लोक जखमी झालेले आहेत, ज्यापैकी काही लोकांना लोकनायक जयप्रकाश नारायण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं आहे. दिल्लीच्या मेट्रोचं जे गेट नंबर वन आहे तिथं हा बॉम्ब ब्लास्ट झालेल्यामुळं ते मेट्रो स्टेशन बंद करण्यात आलेलं आहे. मागच्या काही दिवसांमध्ये ज्या पद्धतीच्या दहशतवाद्यांना अटक झालेली आहे किंवा दहशतवाद्यांशी संबंधित असणाऱ्या लोकांना अटक झालेली आहे त्यामध्ये जर एक बघितलं तर सगळे उच्च शिक्षित तरुण आहेत. यामधले मागच्या दोन तीन दिवसांमध्ये पकडले ते सगळे डॉक्टर आहेत. पुण्यातल्या कोंढवा भागामध्ये ज्या हंगरगेकरला अटक करण्यात आली तो I T कंपनीमध्ये काम करत होता आणि त्याला जवळजवळ पंचवीस लाखाचं पॅकेज होतं. अशाच सगळ्या लोकांना मागच्या काही दिवसात अटक केलेली आहे आणि त्यावरून एक लक्षात येते की जैश ए मोहम्मद किंवा इतर पाकिस्तानातून काम करणाऱ्या दहशतवादी संघटना आहेत त्यांचा आता असा विचार आहे की भारतातले जे उच्च शिक्षित तरुण आहेत त्यांना या नेटवर्कमध्ये आणायचं आणि त्यांचा वापर करून या सगळ्या दहशतवादी कारवाया घडवून आणायच्या आणि त्याचप्रमाणे घडवलेली ही कालची दहशतवादी घटना आहे ज्याचं pulwama connection आता समोर आलेलं आहे. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या पुलवामा कनेक्शनशी काही संबंध आहे का हे अजून स्पष्ट झालेलं नाही. यामधल्या अजून काही गोष्टी फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडून यायच्या आहेत, अजून काही माहिती दिल्ली पोलिसांकडून आणि एन I A किंवा इतर तपास यंत्रणांच्याकडून समोर यायच्या आहे. या सगळ्या गोष्टी जसं जशा समोर येतील तशा आम्ही त्या तुम्हाला सांगत राहू.
तुर्तास या ठिकाणी थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.